स्वागत आहे तुमचं Marshal Vlogs. तर आज आपण आलेलो आहोत रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी. तर मी आत्ता आहे रायगड किल्ल्याच्या मागील भागी. तुम्ही बघू शकता की हा माझ्या मागे आहे पूर्ण रायगड किल्ला आणि वरती ह्या साईडला आहे टकमक टोक. तर मित्रांनो, जेव्हा आम्ही ह्या रायगडच्या आजूबाजूला फिरत होतो तर आम्हाला एक हरिहरेश्वर शिवकालीन मंदिर सापडलेलं आहे, जे की अस्तव्यस्त अवस्थेत आहे. त्याच्याकडे आत्तापर्यंत गव्हर्मेंटनी किंवा पुरातत्व विभागाने लक्ष दिलेलं नाही आहे. तर मित्रांनो, चला तुम्हालाही दाखवतो की कसं आहे ते मंदिर. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता की हा आहे टकमक टोक आणि आपला हा पूर्ण किल्ला, त्याचा परिसर. आणि हा जो आहे तो छत्री निजामपूरकडे जाणारा मार्ग आहे मित्रांनो. इथे आपण गाडी लावलेली आहे आणि आता आपण जाऊयात वरच्या साईडला. तर हा आहे रस्ता. मी आज माझ्या आई साहेबांसोबत आलो होतो. तर चला बघूयात. आपण तसं पुरातत्व विभागाकडे याचा अर्ज वगैरे दिलेला आहे, त्यांना विनंती केली आहे की हे सुधारावं. तर हा असा काही रस्ता आहे जाण्याचा.
फक्त ते आमचं नाव राहायचं नाही. आमच्या ज्या पूर्वजांनी सांगतात देवाच्या ठिकाणी सांगतात अठ्ठावीस रुपयाला घाण मी तो
मग ते आता हे
हे बघा, दगड पडलेला आहे इथं.
तो कसतोय तो.
कसतोय तो आणि नाव तुमच्या अगं बाई किती कठीण आहे.
आता ते म्हणतो उतरून दे.
तर
आता ते आम्हाला काहीतरी उतरून द्यायला पण काहीतरी पाहिजे.
ते तर आहेच.
उतरून द्यायला काय नाही, केस कशाला करायची, चार लोक होती ना गावामध्ये.
समजुतीने घ्यायचं. ही सात बा देवाच्या नावावरती त्या हे एवढं सगळं हे
हम्म
हे सगळं
समोरच ह्या एवढी जागा सगळी देवाच्या नावाने.
ते पुढं पुढं पुढे
हा ना, सा सात बारा आहे म्हणतात तिथं देवाच्या नावाने.
हा आणि यांचं ह्या काकांचं, हो ज- काकांचं इथं शेजारी आहे हे समोरच.
देवाच्या नावाने बरोबर. ते हे वरती इकडे
कुठले? हा हा
पण ही सगळी जमीन देवाच्या फार खालपर्यंत देवाच्या नावाने जागा आहे.
हा ना.
देवाच्या नावाने. ते आता किती गुंठा असेल ते नाही सांगता येणार, पण देवाच्या नावाने.
मग देवाच्या नावाने सातबारा आहे म्हणजेच गोष्ट संपली का महाराजांनी बांधलेला आहे याचा मोठा पुरावा मिळाला आपल्याला.
हम्म
ह्यात तुम्हाला आडवं कोणच येणार नाही, फक्त हे डिपार्टमेंट काय आलं तर नाही
नाही नाही नाही, डिपार्टमेंटचा काय संबंध नाही.
नाही, चांगलं सुधरवलं तर किती मस्त होईल. आणि
मस्त आहे.
आणि खाली मंदिरच नाही ना जगदीश्वरा एवढं महत्वाचं नाही आता.
लोकांना आणि एकदम शांतता आहे किती.
तो गडावरच आहे तसंच आहे.
सेम आहे हा जगदीश्वराचं.
ते आहे ना
पूर्ण पाडलेलं आहे
गाभारा आता ते मंदिर, हे मंदिर होतं पूर्वी असं त्यांचं बांधकाम होतं
मुघलांनी, सगळं पाडलेलं दिसतंय.
काय फोटो बिटो बघायला नाही भेटणार
ना.
नंदीचा तुकडा केलेला आहे.
आपण
हे काही जीर्ण वगैरे होऊन नाही झालेलं आहे, हे सगळं पाडण्यात आलेलं आहे.
आम्हाला सांगितलं हरीश्वर म्हणून
आणि खाली बरेचसे दगड इथले हे खालच्या ह्या दरीमध्ये पण पडलेले आहेत म्हणतात. तर मित्रांनो, आपण सगळे जर एकत्र आलो तर निश्चितच हे जे सगळं इथं पडलेलं आहे याला आपण परत बनवू शकतो.
नाही लक्ष देत. पैशाच्या मागे.
आणि हा आहे चाफ्याचं फूल, एक आशीर्वाद म्हणून आपण हे सोबत घेऊन जाऊयात.
माहिती का असं मंदिर आहे तिथं, मी ते आले एकदा, मला इथे म्हणून मला तेव्हापासून कळालं, मग तेव्हापासून मी येते.
दगडी बघा मित्रांनो, त्या काळातले घडवलेले दगड आहेत.
असं सांगितलं मला, आता आपली तेवढी कुवत नाही म्हणून इथं बोर्ड लावा हरीश्वराचं मंदिर म्हणून.
बरोबर आहे ना?
गावची मुलं तुम्हीच बोर्ड लावा इकडं, म्हणजे जे पर्यटक येतील
अहो लावलाच पाहिजे. आमच्या
हे होता
लक्षात येत
तुमच्या आम्हाला माहिती आहे
द्वार एंट्रीचा.
नाही ना इथं काय आहे असं.
काय माहित नाहीये ते. नाही तर लावू ना आपण, आपण लावू ना.
तर खरी एंट्री आपण इथून केली पाहिजे.
मी बघून आणतो नंतर, मी तयार करायला घेऊ द्या मला, आणि मी घेणार बांधणार, मी करणार म्हणजे करणार.
एवढं उंच होतं म्हणजे इथून खाली परत. दादा, माती ह्या लेवलनी भरलेली असेल ना याच्यात?
हा, पहिली अशी लेवल नव्हती,
पहिली याच्या हे नंतर परत तुम्ही बघा ना
नाही, कारण हा दगड जर एवढ्या उंचीवर आहे ना, हा ह्या उंचीवर आहे म्हणल्यावरती हे भरलेलं असेल आणि परत उतरायला खाली असेल.
आहे म्हणजे ही अशी लेवल होती मग
पायरी,
आणि ते आपलं कसं अंगण असतं तसं ते बसायची जागा. तर
ते काय नंदी महाराज आहेत ना तिकडं.
नंदी महाराज आहेत ना तिथं, ते हे होतं बसायची जागा बघा.
हम्म बसायला वगैरे असेल.
हा गाभारा वेगळा होता परत,
हा वेगळा होता. हा ताई बसल्या तिथून. हा
हा परत आतला गाभारा होता.
हम्म
कसं महादेवाचं मंदिर कसं असतं
आपला जगदीश्वराचं कसं आहे गडावर तसंच होता हा.
हम्म
सेम.
आणि आई कडन भरणी होती.
बघ मिळालं का नाही फुल, कुठे चाप आहे?
हे बघा, हे पूर्वीच आहे ती.
हे काय वरती आहे चाफा बा,
अगो बाई, हो ना.
एक मोडून पडला, हा पूर्वीच आहे झाड.
हा मग
चाफा आहे ना.
हम्म. तो एक मोडलाय बघा, तो पण दोन होती झाड.
हा,
बघ माझं म्हणजे बघ ना, अजून फुलं असतील तर मग काढ ना.
काढायची नाही, पडलं तरच.
काळ्या.
तर मित्रांनो, माझी अशी इच्छा आहे की जे काही आपलं शिवकालीन काळातील स्ट्रक्चर्स आहेत, जे किल्ले आहेत किंवा जे मंदिर आहेत ते आपण जपले पाहिजेत. तर तुम्ही बघू शकता की हे जे मंदिर आहे हे खूपच खराब अवस्थेत आहे. तर याच्याकडं कोणीही आत्तापर्यंत लक्ष दिलेलं नाही. तर माझा सगळ्यांना हाच निरोप आहे की आपण सगळ्यांनी प्रयत्न केला तर आपण सोह म्हणजे स्वतःच्या खिशातून पैसे टाकूनही हे उभारू शकतो, कारण याला काही मोठी ख मोठा खर्च येणार नाही आहे. किंवा पुरातत्व विभागाकडे आम्ही मागणी तर तशी केलेलीच आहे, पण तुम्ही जर सगळ्यांनी ही व्हिडिओ शेअर केली तर निश्चितच आपल्याला हे मंदिर बांधून भेटेल गव्हर्नमेंटकडून. आणि आपले जे शिवाजी महाराज आहेत त्यांच्या काळातील ह्या मंदिर एकदम चांगल्या अवस्थेत आपण बघू शकतो आणि इथं भेट देऊ शकतो.